सिटूच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशनचे तिसरे राज्य अधिवेशन येत्या तेरा व चौदा सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये होत आहे. या अधिवेशनासाठी विविध मान्यवर उपस्थित राहणार असून राज्यातील तब्बल दोनशे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. अधिवेशनात बांधकाम कामगारांच्या समस्या, बांधकाम कल्याण मंडळांचे कामकाज, बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी, मंडळात झालेल्या विविध गैरकारभारासह अनेक प्रश्नांवर सविस्तर चर्चा होणार आहे. याविषयी सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
बांधकाम व इतर इमारत कामगारांच्या राज्याचं अधिवेशन, तिसरं अधिवेशन नाशिकमध्ये सिटू भवनमध्ये पार पडत आहे. राज्यातून दोनशे प्रतिनिधी ह्या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. तेरा सप्टेंबरला सकाळी सातपूर गावातील सिटू ऑफिसपासून या निमित्ताने एक भव्य मिरवणूक काढण्यात येईल आणि त्यानंतर सिटू कामगार भवनच्या समोर जाहीर सभेमध्ये तिचं रूपांतर होईल. अधिवेशनाचं उद्घाटन कॉम्रेड पंडित हे करणार आहेत. त्याचबरोबर फेडरेशनचे अध्यक्ष एम एस शेख, त्याचबरोबर भरमा कांबळे हे सगळे नेते इथं उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनामध्ये बांधकाम कामगारांच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा होणार आहे. एक तर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जरी बांधकाम कामगार कायदा झालेला असला तरी दोन हजार दहामध्ये हे बांधकाम कामगाराचं कल्याण मंडळ स्थापन झालं, परंतु मोठ्या प्रमाणावर बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मंडळाचा पैसा हा जे बांधकाम कामगार नाही आहेत अशा लोकांपर्यंत तो जातो आहे, ह्या आमचा चिंतेचा विषय आहे. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये कल्याण मंडळाने कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या कार्यकाळामध्ये किट वाटपाच्या नावाखाली, त्याचबरोबर मध्यान्ह भोजनाच्या योजनेच्या नावाखाली आणि मेडिकल चेकअपच्या नावाखाली हजारो कोटी रुपयाची उधळण केलेली आहे. या तिन्ही योजनामध्ये फार मोठा गैरव्यवहार आणि ठेकेदाराला पोसण्याचं काम झालेलं आहे. त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी, आमदार, मंत्री यांनी बांधकाम कामगार नसलेल्या लोकांना सुद्धा या किटचा आणि मध्यान्ह भोजन योजनेचा लाभ दिलेला आहे. ह्या सगळ्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे आणि दोषीवर कारवाई झाली पाहिजे, ही आमची महत्त्वपूर्ण मागणी आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांना ज्या सवलती मिळतात त्याच्यामध्ये त्या लाभामध्ये वाढ केली पाहिजे, मुलांच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ केली पाहिजे, पेन्शनमध्ये वाढ केली पाहिजे, दरवर्षी बांधकाम मजुरांना बोनस मिळाला पाहिजे, त्याचबरोबर घरासाठी दहा लाख रुपये अनुदान मिळालं पाहिजे. ह्या अत्यंत महत्त्वाच्या मागण्या घेऊन या अधिवेशनामध्ये निर्णय होणार आहे. बांधकाम कामगारांसाठी हे जे मंडळ आहे, या मंडळाचं दिवाळं काढण्याचा प्रयत्न सत्ताधारी करतात आहे. पैशाचा गैरवापर केला जातोय, मतासाठी ह्या पैशाचा वापर केला जातो आहे आणि कामगारांच्या बद्दलचा जो कायदा आहे, बांधकाम कामगार कायदा, ह्या कायद्याचं उल्लंघन हे करतात आहे. या अधिवेशनामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल, बांधकाम कामगारांच्या मागण्याबद्दल चर्चा होईल, त्याच्यावर आंदोलनाचा निर्णय होईल आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या ऐंशी लाख बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठीची रणनीती या अधिवेशनामध्ये निश्चित करण्यात येणार आहे.
या अधिवेशनातून बांधकाम कामगारांच्या मागण्यांबाबत पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार असून बांधकाम कामगार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलं आहे.